हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्लॉगला सुरुवात झाली आहे. जसं की तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये पाहिलं असेल की मी एक अरिवर्कचं ब्लाऊज पूर्ण केलं आणि ते ब्लाऊज आज उठल्या उठल्या लवकर आवरून मी स्टिच करून ते रेडी केलं, कारण आज आहे ना मला ते कस्टमरला द्यायचं होतं. सो त्यामुळे मग मी काय केलं, सगळं आवरल्यानंतर मी अंघोळीच्या अगोदरच म्हटलं हे काम पूर्ण करून घ्यावं, जेणेकरून मग नंतर काय होतं मला की मग अंघोळ केल्यानंतर कपडे बाथरूम वगैरे साफ करण्यातच 1-1.5-2 तास जातो आणि मग त्यामध्ये मग आपलं हे मेन काम जे आहे कस्टमरचं वेळेत द्यायचं ते तसंच राहतं. म्हणून मग अगोदर हे काम केलं म्हणजे त्या कामाला वेळ जरी झाला तरी हरकत नाही. मग दुपारनंतर काही क्लासेसच असतात, त्यामुळे फारसा त्या गोष्टींमध्ये जास्त वेळ अडकला जात नाही. सो हा ब्लाऊज मी पहिल्यांदा पूर्ण कटिंग केला, स्टिच केलेला आहे आणि त्या शेवटी मी ह्याला इस्त्री करून घेते आहे व्यवस्थित आणि मग नंतर हुक I करणार आणि हा ब्लाऊज रेडी. तर तुम्हाला दाखवते मी पूर्ण कशा पद्धतीने हा तयार केलेला आहे इस्त्री करून घेतल्यानंतर. तर हा आहे ब्लाऊज. हा आता फ्रंट जो होता 4 टक्स होता, तुम्ही विचाराल याची शिलाई, तर याचे फक्त वर्कचे मी 2500 रुपये घेतलेत आणि ब्लाऊजची शिलाई 500 रुपये. कुठल्याही प्रकारचा फ्रंट असेल म्हणजे प्रिन्सेस असो, 4 टक्स असो, पण अरिवर्कच्या ब्लाऊजला स्टिच करायला खूप वेळ जातो, सिंगल दाब वगैरे. आणि तुम्ही म्हणता ना मला नेहमी 3 in 1 वाला जो दाब आहे, जो मी जोंधळे क्रिएशन चॅनलवरती त्याचा रिव्ह्यू ऑलरेडी तुम्हाला दिलेला आहे, तर त्याच दाबनी मी हा ब्लाऊज स्टिच करते. मी लवकरच त्याचाही व्हिडिओ शेअर करेलच तुमच्यासोबत. आता अजून एक नवीन ट्रिक मी तुम्हाला सांगते की मी नेहमी शूट जर मला करायचं असेल इंस्टाग्रामसाठी, पोस्टसाठी वगैरे, तर मी हे व्हाईट कलरचं फर फॅब्रिक घेतलेलं आहे. मीशोवरती तुम्हाला सहज अवेलेबल राहील. जेव्हा मी हे फरचं फॅब्रिक काढतो, ओमला खूप आवडतो, म्हणतो मऊ मऊ आहे, तर तो येतो इथे मी शूट वगैरे करत असेल तर. तर अशा प्रकारे मी इंस्टाग्रामसाठी हे शूट करून घेतलेलं आहे. आणि शूट करून झाल्यानंतर इथे तुम्हाला अजून एक फॅब्रिक दाखवते. जसं की इथे माझ्या मैत्रिणीची एक मुलगी आहे की तिचासुद्धा शूट आणि बोरणाण होतं, तर तिला हवं होतं ब्लॅक रंगाचं फ्रॉक, पण प्लेन नको होता, काहीतरी युनिक डिझाईन हवं होतं. सो ती मला म्हटली की तू छान डिझाईन करून दे. तर मग मी काय केलं की टपेटा सिल्क जो आहे त्याच्यातलं मी ब्लॅक फॅब्रिक आणलं आणि अशा प्रकारे पैठणीचं 1.25 मीटर फॅब्रिक आणलं. आता टपेटा सिल्क मी 1.5-2 मीटर आणलं जवळजवळ, कारण फ्लेअर मला जास्त हवा होता आणि उंचीसुद्धा जास्त घ्यायची होती, कारण मग कसं होतं, हा ब्लॅक कलरचा फक्त ओकेजनली घातला जातो, म्हणजे जसं की संक्रांतीच्या वेळेस वगैरे, तर ॲटलिस्ट 2 वर्ष ती वापरू शकेल ह्या हिशोबाने मी जरा उंची जास्त ठेवली आणि फ्लेअरसुद्धा जास्त ठेवला, म्हणजे इनकेस जर ती हेल्दी झाली तर ते उसवता वगैरे येईल ह्या सगळ्या हिशोबाने. सो जर तुम्ही ह्या फॅब्रिक वापरून मी कोणता फ्रॉक तयार केला इंस्टाग्रामवरती पोस्ट बघा, कारण मला ते शूट करायला लक्षातच राहिलं नाही व्लॉगसाठी. तर मी खूप सुंदर झालेला आहे, हा फ्रॉक जो मी बनवला आहे. आणि तुम्ही म्हणाल की फॅब्रिक कितीचं आणलं, तर फॅब्रिक जवळजवळ हे दोन्ही मिळून 300-350चं फॅब्रिक झालं. कारण टपेटा सिल्क म्हणायला गेलं तर कुठे 150 रुपये मीटर की 120 रुपये मीटरनी वगैरे मिळतं. तसं मी 2 मीटर आणि जे पैठणीचं फॅब्रिक आहे ते जवळजवळ 80 रुपयाचं मी आणलं होतं पाव मीटर. ॲक्च्युली तसं म्हटलं तर 300-350 रुपये मीटरचं हे पैठणीचं फॅब्रिक आहे. सो इथे जास्त नव्हतं, बॉर्डरलाच लावलेलं आहे मी आणि नेकला पुढे पॅटर्न केला होता तेवढंच लावलं आहे. तुम्हाला बघायचं असेल ना तर जोंधळे क्रिएशन इंस्टाग्राम आपला प्रोफाईल ID आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. मी रील पोस्ट केलेला आहे. त्यानंतर दुपारी माझा होता क्लास, जसं की बेसिक ब्लाऊज क्लास सुरू होता आणि त्यामध्ये हा होता पहिला ब्लाऊज ज्याचं मी स्टिचिंग दाखवते आहे. विदाऊट अस्तर फोर टक्स ब्लाऊज मी पहिल्यांदा घेते, त्यानंतर विथ अस्तर कटोरी ब्लाऊज असतो. आणि त्यामध्ये मी व्हरायटी कशी घेते की पहिला जो ब्लाऊज असतो फोर टक्स, त्यामध्ये विदाऊट अस्तर असतो, त्यामध्ये शॉर्ट स्लीव्ज कव्हर होतात. दुसरा ब्लाऊज असतो कटोरी असतात, त्याच्यामध्ये एल्बो स्लीव्ज कव्हर होतात आणि कटोरीचंही हे होतं, वेगळा प्रकार बघायला मिळतो. आणि तिसरा ब्लाऊज असतो तो स्लीवलेस असतो, त्यामध्ये प्रिन्सेस कट असतो. असे 3 प्रकारचे ब्लाऊज मी बेसिकमध्ये घेते, जे पूर्ण डीपनेकवरती डिपेंड करतं आणि कुठेही घोळ येऊ नये किंवा ब्लाऊज शोल्डरवरून उतरायला नको, ह्या सगळ्या गोष्टींचे प्रॉपर टिप्स मी त्यामध्ये देते. शिवाय योगपट्टीवाला जर ब्लाऊज असेल तर योगपट्टी ब्लाऊजच्या उंचीप्रमाणे कशी असावी याचेसुद्धा इन डिटेलमध्ये नॉलेज आणि फॉर्म्युला दिला जातं. आणि ह्या ब्लाऊजची जी आपली फीज असते ती 1500 रुपये आहे. 10 दिवसाचा टोटल कोर्स असतो आणि शेवटी बऱ्याचशा अजून टिप्स दिल्या जातात की ज्या तुम्हाला रोजच्या रेग्युलर ब्लाऊज तुम्ही जे काही टेलर म्हणून शिवत असाल त्यामध्ये तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतात. बेसिक ब्लाऊज झाल्यानंतर होता माझा इथं अरिवर्कचा ब्लाऊज. आता ॲक्च्युली अरिवर्कचा कोर्स आता बऱ्यापैकी संपत आलेला आहे. हा जुना व्हिडिओ आहे, पण ह्या पोस्टचं कारण असं आहे की बऱ्याच जणी मला विचारतात की तू प्रॉपर क्लास कसा घेते ते सांग. आत्ता आपली 25 फेब्रुवारीपासून पुढची बॅच सुरू होतीये. महिला दिनानिमित्त मी खास ऑफर ठेवलेली आहे त्या बॅचवरती. कदाचित ती बॅचची डेट पुढे सुद्धा जाऊ शकते, कारण खूप कॉल्स आणि खूप बुकिंग्स होत आहेत. तर त्या बॅचवरती अशी ऑफर आहे की ज्या सिंगल मदर आहेत त्यांच्यासाठी खास सवलत आहे, पण त्यासाठी तुम्हाला प्रूफ दाखवणं खूप गरजेचं आहे, पहिली गोष्ट. आणि ह्या कोर्सची आपल्या अरिवर्कच्या फीज आहे 6000 रुपीज, ज्यामध्ये तुम्हाला मटेरियल किट माझ्याकडनं मिळतं, इन्क्लूड त्या फीजमध्येच आहे, म्हणजे 6000मध्ये. आणि हा कोर्स आहे तो पूर्ण 40 दिवसाचा असतो, रोज 2 तास घेतला जातो. त्यामध्ये तुम्हाला काय काय मटेरियल मिळतं हे पुढे मी अटॅच केलेलाच आहे व्हिडिओ. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की ह्यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण नॉलेज दिलं जातं, म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारचा ब्लाऊज सहज अरिवर्क करू शकता. आणि स्टिचेस जर म्हटलाल तर मी यूट्यूबवरती जोंधळे क्रिएशन चॅनलवरती भरपूर सारे व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत की तुम्ही अरिवर्कचा ब्लाऊज स्टिच कसा करायचा. ॲक्च्युली अरिवर्कच्या कोर्समध्ये मी तो पार्ट घेतलेला नाही आहे, फक्त तुम्हाला मार्किंग कसं करायचं बोटनेक डीपनेकचं हे सगळं इन डिटेलमध्ये सांगते. मार्केटिंग कसं करायचं, शिवाय व्हिडिओ शूट कसे करायचे, या सगळ्या गोष्टीचं प्रॉपर नॉलेज दिलं जातं. तुम्ही पाहू शकता इथे मी एक साईडला मोबाईल लावलेला आहे ट्रायपॉडला आणि मी क्लास घेत आहे. तर त्यामध्ये बघा आत्ता कटवर्कचं मी काम शिकवत आहे. पहिल्यांदा स्लीव्हचा एक पॅटर्न शिकवला आहे. 3D पॅचसाठी मी त्यांना डेमो दिलेला आहे आणि तो डेमो पूर्ण करायचा आहे स्टुडंटला. बऱ्यापैकी आता ॲडव्हान्स आपलं वर्क सुरू झालेलं आहे. साईड बाय साईड कॅमेऱ्याने सुद्धा शूट होत असतं की ज्याचा तुम्हाला ॲक्सेस 3 वर्षासाठी मिळतो. 3 वर्ष तुम्ही कधीही तुमचे जे झालेला कोर्स आहे त्याचे व्हिडिओ कधीही ओपन करून आपल्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे. तर ह्या कोर्सची फी आहे 6000 रुपये आणि 40 दिवसाचा हा कोर्स आहे. 40 दिवसामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स पूर्ण होतं. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही हा प्रश्न विचाराल की आम्हाला जमेल का, तर तुम्हाला स्वतःला प्रॅक्टिस करावी लागणार आहे. मी शिकवताना माझ्या पद्धतीने तुम्हाला 100% देण्याचा प्रयत्न करते, पण जर तुम्ही प्रॅक्टिस नाही केली आणि तुम्ही स्वतःवरती विश्वास नाही ठेवला तर कुठलीही गोष्ट आयुष्यात तुम्हाला जमणार नाही. आता ज्यांनी माझ्याकडे क्लास केलेला आहे त्यांनी ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता की तुम्हाला हा क्लास चांगला वाटला, वाईट वाटला, जे काही तुमचं जेन्युअन तुमचा रिव्ह्यू असेल तो तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली पोस्ट करू शकता. नक्कीच मी त्याचा आदर करेन आणि नक्की पोस्ट करा ज्यांना खरंच असं वाटलं असेल की माझ्याकडनं काहीतरी शिकायला मिळालेलं आहे. आणि हो, सिंगल ज्या मदर आहेत त्यांनी नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. माझा जो नंबर आहे ओन्ली व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल करायचा नाही आहे. स्क्रीनवरती दिलेला आहे 8999446294. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे आणि अरिवर्क क्लास असं टाकायचं आहे, सगळे डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. किंवा दुसरा ऑप्शन आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲप्लिकेशनची लिंक आहे, ती लिंक डायरेक्ट तुम्ही डाउनलोड केलं ॲप्लिकेशन तर त्यामध्ये सुद्धा 4th बॅचसाठी तुम्हाला सगळे डिटेल्स आहेत, कुठले पॅच घेतले जाणार, कुठलं तुम्हाला किटमध्ये काय काय पाठवलं, सगळं डिटेलमध्ये. तर आत्ता जेव्हापासून मी क्लास सुरू केलेला आहे तेव्हापासून जेवढे बुकिंग झालेले आहेत ते पार्सल मी आत्ता पाठवत आहे. तर पाहू शकता किट अशा प्रकारे तयार होतात आणि त्यानंतर रिंग आणि स्टँड ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये शेवटी प्रॅक्टिस मटेरियल जे आहे ते रिंग आणि स्टँडमध्ये टाकलं जातं आणि हा बॉक्स असतो, त्या बॉक्सला बबल फॉईलनी रॅप करून बाय स्पीड पोस्टने तुम्हाला हे पार्सल पाठवलं जातं. तर ज्यांना पण कोर्स करायचा असेल त्यांनी नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा ज्यामध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील. सो खूप जणींनी मला विचारलं होतं की ताई तू अरिवर्कच्या बॅचचे प्रॉपर डिटेल्स आम्हाला पाठव. सो हा व्हिडिओ खास त्यासाठी आहे ज्यांना आपला क्लास करायचा आहे. सो क्लास करायचा असेल तर ही संधी जाऊ देऊ नका.
आणि लवकरात लवकर बुकिंग करा, म्हणजे ॲटलिस्ट 4-5 दिवस तुमचे पार्सल येण्यासाठी लागतं. सो त्यावेळेत तुम्हाला तुमचं पार्सल वेळेत मिळेल आणि क्लास सुरू झाल्यानंतर फक्त पार्सल आलं नाही किंवा तुमच्याकडे मटेरियल नाही यामुळे तुमचा कुठलाही क्लास मिस होऊ नये. सो पटकन जाऊन व्हॉट्सअप करा किंवा ॲप्लिकेशन डाउनलोड करा. चला मग भेटूयात छानशा पुढच्या व्लॉगमध्ये आणि जे बुकिंग्स करणार आहेत त्यांना मी क्लासमध्ये भेटणारच आहे. Bye bye.